या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपले भैयासाहेब देशमुख यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटात जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
तर एका आपण राष्ट्रवादी पक्षच का निवडला नेमकं?
मतदारसंघामध्ये म्हणजे काम कमी आणि कल्ला जास्त होऊन राहिला आहे. आणि आपल्याकडे होतही काही नाही आणि आहेही काही नाही. कोणाला काय डावपेच रचायचे आहे, कोणाला काय करायचं आहे, त्यांनी त्यांनी सगळं सगळं आपापल्या पद्धतीनं व्यवस्थित प्लॅनिंग करावं. पण मी शेतकऱ्यासाठी खंबीरपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या वैयक्तिक चरित्र्यावर, वैयक्तिक आयुष्यावर तुम्ही ज्यावेळेस एखाद्यावर बोट उचलता तेव्हा आपली सुद्धा पाठ ही कोरी नाही एवढं सुद्धा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांची विचारधारा मला पटली नाही म्हणून मी राजीनामा दिला. आणि ज्यांनी जे जे लोक म्हणत असतील भैयासाहेब देशमुख संपले, त्यांनी एक त्यांना माझं एक खुलं आव्हान म्हटलं तरी चालेल की तुम्ही फक्त आता सुरुवात झाली.
चुडामणी न्यूज पोर्टलच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्यासोबत आहे सामाजिक क्षेत्रामध्ये शेतकरी पुत्र म्हणून ज्यांची वरुड तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओळख असलेले ऋषिकेश भाऊ राऊत आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम सर, तुमचं चुडामणी परिवारातर्फे स्वागत. आपण एक शेतकरी पुत्र म्हणून आपली वरुड तालुक्यात ओळख आहेत. आपण माजी आमदार देवेंद्र भुयार यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आहे. असं सुद्धा बोललं जाते की देवेंद्र भुयार यांना आमदार घडवण्याकरता आपण खूप प्रयत्न केले. आज तुम्ही आज देवेंद्र दादासोबत नाही आहे, काम स्वतंत्र काम करत आहेत, नेमकं यात नेमकं काय कारण आहे?
याचं कारण असं आहे की गेली दहा बारा वर्ष मी चळवळीमध्ये त्यांच्यासोबत काम केलं आहे आणि शेतकऱ्यासोबत आपण जे नाळ जोडली होती ते शेतकऱ्यासोबतची नाळ आपली कुठेतरी दूर होते आहे किंवा शेतकऱ्यापासून आपण कुठेतरी बाजूला होतो आहे. म्हणजे आपण जो मुख्य अजेंडा जो आपला होता ज्याच्यातून आपण तयार झालो, आपण शेतकरी या नावावर आपण तयार झालेलो आहे, शेतकऱ्याच्या मातीतून आपण तयार झालेलो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकरी हा मुद्दा बाजूला सारून जर आपण अतिरिक्त विषयाकडे आपण जर जास्त लक्ष देतो आहे किंवा मतदारसंघावर आपण हे होत आहे, त्यामुळं मला त्या भूमिका कुठेतरी चुकीच्या वाटल्या किंवा आपण त्या भूमिकेपासून कुठेतरी आपण शेतकरी अजेंडा सोडला नाही पाहिजे, हे माझी मुख्य भूमिका राहिली, म्हणून मी त्यांच्यापासून दूर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
सर, आज तुम्ही सुद्धा माजी आमदार साहेबांसोबत काम केलं आहे, शेतकरी पुत्र म्हणून तुमची सुद्धा ओळख आहे, परंतु नेमकं तुम्ही माजी आमदार साहेबांसोबत न काम करण्याचा काय नेमकं काय विषय तुमचा?
विषय काय असतो की ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला निवडून दिलं, ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर आपण येथपर्यंत पोहोचलो, त्या शेतकऱ्याचा मूळ कणा जर आपण विसरत गेलो तर कुठेतरी आपण आपण स्वतःशी विश्वासघात करतोय काय असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करताना निर्माण झाला. आणि म्हणून मला असं वाटलं की आपण सत्तेच्या आहारी न जाता शेतकऱ्याच्या मूळ जो प्रश्न आहे त्या शेतकऱ्याच्या मूळ प्रश्नावर बोट ठेवण्यासाठी आपल्याला कुठेतरी आपली भूमिका जाहीर करणं महत्त्वाची आहे, म्हणून मी त्यांच्याकडनं बाजूला जाण्याचा, दूर जाण्याचा निर्णय घेतला.
सर, मध्यंतरी असं सुद्धा मतदारसंघात बोललं जात होतं की तुमच्यावर माजी आमदार महोदयाचं खूप मोठ्या प्रमाणात प्रेशर आहे, आपण लोकांसमोर नाही जावं असं बोललं जात होतं. आपण एक वर्ष मध्यंतरी कुठेच समोर आले नाही तुम्ही, प्रसिद्धी माध्यमात नव्हे तर कुठं प्रेस माध्यमासमोर कधीच आले नाही तुम्ही, तर नेमकं काय विषय होता?
हे पहा, काय असते राजकारणात काम करत असताना कुठेही आपल्याला कोणाचं प्रेशर आहे किंवा कोण आपल्यावर दडपण टाकतंय किंवा कोण आपल्याला आपल्यासोबत असं वागण्याचा प्रयत्न करतो या विषयापेक्षा महत्त्वाचं असते की आपण ज्या माझं लग्न झाल्यानंतरचा जो पिरियड आहे, म्हणजे लग्न झाल्यानंतर मी तीन चार महिने जरा फॅमिलीमध्ये जरा व्यस्त होतो. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की आता आपण शेतकऱ्यासाठी जर आपल्याला काम करायचं आहे तर खऱ्या अर्थानं आपल्याला कुठेतरी एक राजकीय बाप महत्त्वाचा आहे. मी राजकीय बाप बोललो हा, राजकीय बाप महत्त्वाचा आहे आणि राजकीय जर आपल्याला गॉडफादर पाहिजे आहे तर तो आपल्या त्या दिशेनं जाणारा आपण निवडला पाहिजे. म्हणून मी गेले चार महिने जरा आपल्या मतदारसंघातील अनेक राजकीय लोकांशी भेटीगोटी घेऊन, म्हणजे मी सगळ्या राजकीय लोकांना भेटलो मध्यंतरी, या सगळ्या लोकांची भेटीगोटी घेऊन कोणाची काय भूमिका आहे, भविष्यातला कोणाचं काय म्हणणं आहे किंवा भविष्यात कोणाची काय भूमिका असणार आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मग मी माझी भूमिका जाहीर केली. आणि आत्ता कुठेतरी मी आठ दिवसा आठ दिवसामध्ये हे सगळं नियोजन केलं. आता ठरवलं की मी सन्माननीय आपले भैयासाहेब देशमुख यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटात जाण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
तर एक आपण राष्ट्रवादी पक्षच का निवडला नेमकं, ह्याही महत्त्वाचा विषय आहे की आपण शेतकरी पुत्र आहात, शेतकरी पुत्राला राजकारण नको, परंतु आपण राष्ट्रवादी पक्ष म्हणजे हर्षवर्धनदादाच निवडण्याचं काय कारण आहे?
काय होते, राजकारणातल्या दोन बाजू आहे, म्हणजे काम करत असताना काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपण संधी देतो का, आणि जर जो कार्यकर्ता खरोखर काम करतो आहे त्याला आपण कुठेतरी त्याला समोर नेण्याचा प्रयत्न करतो का. मी भैयासाहेब देशमुखांची जे कारकीर्द होती, म्हणजे मी ज्यांच्यासोबत काम करत होतो त्यांच्यासोबत ते सुद्धा एक वेळ अशी होती की ते भैयासाहेब देशमुखसोबत काम करत होते. आणि भैयासाहेब देशमुख सारखा एक प्रामाणिक माणूस की म्हणजे त्या माणसाचं मला एक नेतृत्व असं आवडलं की होत असेल तर हो, नाही होत असेल तर नाही. म्हणजे ही जी स्पष्ट भूमिका आहे, ही स्पष्ट भूमिका मला आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये एकाही राजकीय नेत्याची आजपर्यंत दिसली नाही. म्हणजे एखादं काम कुठल्या नेत्याचं किंवा कार्यकर्त्याचं शेतकऱ्याचं नाही होत असेल तरी त्याला नाही म्हणणं ही याला फार मोठी एक हे लागते, देण लागते. आणि त्याचं जर होत असेल तर ते तळमळीनं तेवढ्याच ताकदीनं करून द्यासाठी सुद्धा फार मोठी देण लागते. आणि हे त्या माणसामध्ये मला दिसलं, म्हणून मी त्यांच्यासोबत जाण्याचा किंवा त्या गटासोबत जाण्याचा मी माझा स्वतःचा वैयक्तिक निर्णय घेतलेला आहे.
आता गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून हर्षवर्धनदादा देशमुख हे राजकारणामध्ये काम करत आहेत, परंतु त्यांचा जो ग्रुप आहे, त्यांचा जो मानणारा गट आहे तो आजही कायम आहे. म्हणजे पंचवीस ते तीस वर्षापासून जे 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 त्यांचे कार्यकर्ते ते आजसुद्धा कायम आहे त्यांच्यासोबत. परंतु देवेंद्रदादा भुयार यांच्यासोबत जे कार्यकर्ते जुळले ते कुठ पाच वर्षात कार्यकर्ते कुठेतरी विखुरले जात आहेत, कुठेतरी कार्यकर्ते सोडून जात आहेत. नेमकं याबद्दल काय सांगू शकाल, कारण की तुम्ही देवेंद्रदादा भुयार यांच्या जवळ राहिलेले आहे.
कसं आहे, काम करत असताना मी आधीच बोललो की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जोपर्यंत आपण प्रोत्साहन देणार नाही, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपण जोपर्यंत ऊर्जा देणार नाही तोपर्यंत तो कार्यकर्ता घडत नसतो. मी गेली बारा दहा ते बारा वर्ष त्यांच्यासोबत काम करत होतो. तडीपारीच्या काळामध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये गाव टू गाव, घर टू घर फिरून मी पूर्ण त्यांच्यासाठी जे काही करता येईल ते केलं. मग त्याच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत माझं काही म्हणणं नाही आहे, पण जे आपण आपल्या आपण केलेल्या कामाला आपल्याला कुठेतरी न्याय मिळत नाही, आपल्यावर कुठेतरी अन्याय होतो आहे आणि या अन्यायाच्या विरोधात मग आपल्याला भांडायचं आहे किंवा अन्यायाच्या विरोधात आपल्याला बंड पुकारायचं आहे. मग बंड म्हणणं या बंड म्हटल्यापेक्षा आपण शेतकऱ्याच्या बाजूने जर आपल्याला लढायचं आहे तर आपल्याला कुठेतरी दुसरा मार्ग निवडावा लागेल. कारण भारतीय जनता पार्टीसोबत अजित पवार गट आणि ह्या सगळ्या अलायन्समध्ये आपण कुठेतरी शेतकऱ्याच्या बाजूने आपण कमी पडतोय, शेतकऱ्याच्या बाबतीत आपण बोलू शकत नाही किंवा शेतकऱ्याला, आणि ही जी लोकं आहे, ही जी मंडळी आहे शेतकऱ्याच्या बाबतीत आपल्याला आवाज उठवण्यापासून कुठेतरी थांबवते आहे. आणि अशी परिस्थिती जर काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर निर्माण होत असेल तर त्यांना त्याचा स्वतःचा वैयक्तिक निर्णय घेतला पाहिजे. आणि याच्यात वावगा काय, कारण आपण गेली दहा बारा वर्ष शेतकऱ्यासाठी भांडत आलो, यापुढेही भांडत राहू. त्याच्यात काही म्हणजे बुवा सत्तेसाठी किंवा राजकारणासाठी किंवा आता निवडणुका आल्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम भाग आहे, हा नंतरचा भाग आहे. पण खरा जो अजेंडा आहे, खरा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून आपण आता येणाऱ्या काळामध्ये मी काम करण्याचा निर्णय घेतला आहे आणि म्हणून मी भैयासाहेब देशमुख यांना निवडलेला आहे.
खरंच म्हटलं जाते नेत्यासोबत कार्यकर्ता हा फार महत्त्वाचा आहे आणि नेत्याला कार्यकर्ताच घडवत असतो, कारण की त्या व्यक्तीला आमदार किंवा खासदार बनवण्याचा सगळ्यात मोठं कार्यकर्ता तर ते कार्यकर्त्याचं आहे. कार्यकर्ताच हा आपल्या नेत्याला घडवतात आणि कार्यकर्ताच आपल्या नेत्याला खाली पाडतात, असे अनुभव आपल्या मतदारसंघात पाहिलेले आहेत. या पलीकडे कुठेतरी हर्षवर्धन देशमुख यांच्या यांचं काम करण्याची पद्धत हे वेगळी वाटते. वरुड मोर्शी मतदारसंघात त्यांचे कार्यकर्ते गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. ते आजसुद्धा साठ साठ पासष्ट पासष्ट वर्षाचे कार्यकर्ते आहेत, पण ते आजही हर्षवर्धन देशमुख यांच्यासोबत जुळलेले आहे. ते आज देश कुठल्या आमदारकी नाही, कुठलं मंत्रिपद नाही, कुठलं, पण तरी ते यांच्यासोबत आज ते कार्यकर्ते जुळले आहे. नेमकं कार्यकर्ता टिकून राहण्यासाठी नेमकं काय काय केलं पाहिजे, तुमचं काय मत आहे?
काय असतं की कार्यकर्ता टिकून राहण्यासाठी म्हणजे एखाद्या कार्यकर्त्यावर जेव्हा आता मी बऱ्यापैकी राजकीय म्हणजे दहा बारा वर्षाचा माझा जो चळवळीचाही अनुभव आहे आणि अनेक राजकीय नेत्याचा सुद्धा अनुभव आहे, जो ज्यावेळेस कार्यकर्त्यावर संकट येतं, ज्यावेळेस कार्यकर्त्यावर एखादं कुठलं तरी संकट कोसळतं, त्यावेळेस नेत्यांना त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे नेत्याचं काम असतं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये बऱ्यापैकी संकटं आमच्यावर पण आली, संकटं बऱ्या खूप खूप संकटाला मी खूप जा जास्त म्हणजे उपोषणाच्या काळामध्ये तर मला जीव मारण्याची धमकीसुद्धा आली होती. अशा सुद्धा आव्हानाला आपण तोंड दिलेला कार्यकर्ते आहोत. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यावर संकट येतं त्यावेळेस नेता पाठीशी असणं गरजेचं असतं. आणि मी भैयासाहेब देशमुखांच्या जी कारकीर्द आहे किंवा त्यांची जी लोकं आहे किंवा त्यांचा जो म्हणजे गट आहे यांच्यामध्ये मला विखुरलेला कार्यकर्ता कुठं दिसला नाही. आता ते दोन चार पाच कार्यकर्ते, दहा पंचवीस पन्नास शंभर जे कार्यकर्ते असतील ते त्यांच्यापासून दूर गेले म्हणजे भैयासाहेबाचा गट संपला किंवा भैयासाहेबांची विचारधारा संपली किंवा भैयासाहेबांचे लोक संपले असं होत नसते. एका कार्य म्हणजे आता उद्या मी जर त्यांच्यापासून दूर गेलो आहे मग याचा अर्थ त्यांचा गट संपला किंवा त्यांची लोकं संपली किंवा त्यांचे विचार संपले असं अजिबात नाही. ती विचारधारा आपल्याला पटली नाही आणि ज्या विचारधारेनं आपण काम करत आलो त्या विचारधारेनं आपल्याला पुढे काम करायचं आहे. म्हणून आपण भैयासाहेब देशमुख ही कार्यकर्ते टिकून ठेवण्यामध्ये यशस्वी झाले आहे आणि यापुढे ते त्याच त्याच प्रेमापोटी किंवा त्यांच्या या स्वभावापोटी त्यांचा गट किंवा त्यांची लोकं किंवा त्यांचे कार्यकर्ते हे मतदारसंघात कायम आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.
शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी लढणारा जो जे नाव होतं ते आज नाही आहे, नाही आहेत. म्हणजे आज शेतकऱ्यांचा वाली कैवारी कोणी नाही आहे. शेतकऱ्याच्या खूप काही समस्या आहेत, खूप काही अडचणी आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, शेतकऱ्यांच्या खूप काही अडचणी आहे, परंतु त्यांची जे बाजू मांडणारा असा कोणी प्रतिनिधित्व समोर येत नाहीत. याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
तुमचं बरोबर आहे. ह्या प्रश्नावर बोलताना मला पण स्वतःचं म्हणजे मन भरून आलं आहे. खऱ्या अर्थानं काय झालेलं आहे, मतदारसंघामध्ये म्हणजे काम कमी आणि कल्ला जास्त होऊन राहिला आहे. शेतकऱ्याचा खरोखर मतदारसंघातला आवाज संपलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता मी तुम्हाला खरंच सांगतो, म्हणजे मी माझं म्हणजे अंतिम ठरवून या पक्षामध्ये प्रवेश करायला मी चाललेलो आहे किंवा शेतकऱ्यासाठी काम करायला चाललेलो आहे. आता एम एस सी बीचा मुद्दा चव्हाट्यावर आलेला आहे, शेतकऱ्याच्या लाईनचा मुद्दा चव्हाट्यावर आलेला आहे. काल परवा मला आमच्या उदापूर पवनी भागातले शेतकरी भेटले की कपाशीची नोंदणी ऑनलाईन होऊन राहिली. अनेक छोटे छोटे मुद्दे असे आहे की ज्याचा खरोखर शेतकऱ्यांना ज्याची गरज आहे. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ऋषिकेश राऊतने एकदा विडा उचलला मग जीव गेला तरी बेहत्तर, काही आपल्याला हरकत नाही. आपल्याकडे होतही काही नाही आणि आहेही काही नाही. कोणाला काय डावपेच रचायचे आहे, कोणाला काय करायचं आहे, त्यांनी त्यांनी सगळं सगळं आपापल्या पद्धतीनं व्यवस्थित प्लॅनिंग करावं. पण मी शेतकऱ्यासाठी खंबीरपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता यापुढे मी प्रामाणिकपणे शेतकऱ्यासाठी लढण्यासाठी आजपर्यंतही लढत होतो. मध्यंतरी दोन चार पाच महिन्याची गॅप पडली म्हणजे मग ऋषिकेश राऊत संपला व आणि मग ऋषिकेश राऊत घरी झोपला आणि आता मग त्याला आपण ब्लॅकमेल केलं, त्याला आता आपण संपवलं, असं गिसं काही कुठं होत नसतं. राजकारणात तरी असं होत नाही. म्हणून आपण येणाऱ्या काळात मी ताकदीनिशी शेतकऱ्यासाठी लढण्याचा, म्हणजे आता माझ्या प्रवेश झाल्या झाल्या सहा तारखेला मी एम एस सी बीचं ऑफिस घासून तयार आहोत, अजिबात तुम्ही चिंता करू नका. आणि शेतकऱ्याचा प्रश्न अजेंडा जिथं जिथं असेल तिथं पक्ष, जात, राजकारण, धर्म, समाजकारण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या आणि त्या ठिकाणी रस्त्यावर उतरण्याची आपण आपली तयारी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आहे.
सोशल मीडियाच्या माध्यमातून एक एका एका एखाद्या आमदाराविषयी, एखाद्या खासदाराविषयी, एखाद्या मंत्र्याविषयी एक चुकीचे मेसेज किंवा त्याच्याविषयी त्यांच्याविषयी एक वेगळे मेसेज टाकल्या जात आहेत काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, तर हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला असं वाटत नाही का? कारण की कुठलाही आमदार असो, खासदार असो किंवा मंत्री असो, तो एक लोक लोकांनी निवडून दिलेला एक लोकप्रतिनिधी आहे, त्याच्याविषयी आदर असणं हे फार महत्त्वाचं आहे. परंतु कार्यकर्ते आज त्यांच्याविषयी जर असं काही बोलत असेल तर या तुम्हाला काय, तुमचं काय म्हणणं आहे?
आता कसं आहे, प्रत्येकजण आपापली भूमिका मीडियाच्या माध्यमातून मांडत असतो. पण तुम्ही जे म्हणताय की लोकप्रतिनिधीवर, एखाद्या लोकप्रतिनिधीवर टीका करत असताना एखाद्या लोकप्रतिनिधीवर तुम्ही सामाजिक किंवा राजकीय दृष्ट्या टीका करता आहात तर तो तुमचा नैतिक अधिकार, संविधानाने दिलेला तुम्हाला अधिकार आहे. पण तुम्ही त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर जाऊन टीका करताय किंवा त्याचं वैयक्तिक त्याचं जे गेल्या दहा बारा म्हणजे त्याचं जे आयुष्य राजकीय कारकीर्द आहे त्याच्यावर तुम्ही टीका करताय, तर वैयक्तिक पातळीवर जाऊन या मीडियामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम ह्या सगळ्या म्हणजे एकदम चिल्लर गोष्टी होऊन गेलेल्या आहे. आणि या गोष्टीला मी म्हणजे मी असं म्हणाल, कारण मी जे डोळ्याने देखत पाहिलेला कार्यकर्ता आहो, म्हणजे नेते या गोष्टीला प्रोत्साहन देतात आणि नेते ज्यावेळेस प्रोत्साहन देतात त्यावेळेस कार्यकर्त्याला स्फूर्त येते, पण ज्या वेळेस वेळ येते त्यावेळेस कार्यकर्ता या पाठीशी नेता नसतो. मी याचं जिवंत उदाहरण आहोत. याचा मी डॉक्टर बोंडे साहेबांच्या माध्यमातून मी चांगला म्हणजे चोप खाल्ला कार्यकर्ता आहो. मग त्या म्हणजे सगळ्या गोष्टी मला माहीत आहे. म्हणजे ज्यावेळेस मी मला आठवते की डॉक्टर बोंडे साहेबांच्या बॅनरला मी विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर एक वेळा इथं काळं फासलं होतं, त्यावेळेस मला पी आयनं बुटानं मारलं होतं पोलीस स्टेशनले. म्हणजे असे अनेक किस्से मी स्वतः अनुभवलेले आहे. तर त्यामुळं आता काय होतंय, आपण नेत्याच्या भावनेपोटी, राजकीय द्वेषापोटी आपण हे सगळं करत असतो. पण माझं कार्यकर्त्यांना किंवा तरुणांना किंवा माझ्या स्वतःसाठी, मी आता स्वतः सुद्धा बदल करून घेतलेला आहे की तुम्ही तुमचे जे राजकीय जे संबंध आहे किंवा एखाद्या नेत्यासोबतचे, हे सगळं तुमचं बाजूला ठेवा आणि राजकीय जे टीका टिप्पणी करता किंवा सामाजिक टीका टिप्पणी करता एवढ्यापुरतं ठेवा. त्याच्या वैयक्तिक चरित्रावर, वैयक्तिक आयुष्यावर तुम्ही ज्यावेळेस एखाद्यावर बोट उचलता तेव्हा आपली सुद्धा पाठ ही कोरी नाही, एवढं सुद्धा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून हे सगळं थांबलं पाहिजे. यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि नेत्यांनी सुद्धा पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात मला असं वाटतं की आता बऱ्यापैकी समाज पण या गोष्टीचा विचार करतो, लोक पण त्या गोष्टीचा विचार करायला लागले आहे. कुठलाही जात, कुठलाही धर्म, कुठलाही पंथ हा त्याच्या त्याच्या ठिकाणी सर्वश्रेष्ठच आहे. कारण हे आपला भारत देश हा विविधतेच्या परंपरेनं नटलेला देश आहे. आपला महाराष्ट्र वेगवेगळ्या संस्कृतीनं नटलेली संस्कृती आपल्या महाराष्ट्राची आहे. आणि संस्कृती जपून ठेवण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये आपण आपला धर्म, आपण आपला देव, आपण आपली जात, आपण आपला पंथ हे सगळं जपून ठेवलं पाहिजे. आणि जपून ठेवत असताना आपण म्हणजे एखादा म्हणजे तो वेगळ्या जातीचा आहे किंवा मी वेगळ्या जातीचा आहे किंवा हा वेगळ्या धर्माचा आहे किंवा वेगळ्या हा, हे सगळं करत त्याच्यावर काय मतदारसंघामध्ये याचं वेगळं वातावरण व्हायला सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. पण याचं मूळ कारण हे नाहीच. काय होते, शेतकरी एखाद्या जनतेचा ज्यावेळेस अंत होतो, लोकांचा ज्यावेळेस विचाराचा अंत होतो ना, त्यावेळेस क्रांती घडायला वेळ लागत नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टी सत्तेत बसायचा हे मूळ कारण हेच होतं की काँग्रेस सत्तर वर्षात काँग्रेस माजली म्हणायचे लोक, पण आता भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत बोलतात की भारतीय जनता पार्टी हुकुमशाहीच्या दिशेने जात आहे. हे बरोबर आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर भारतीय जनता पार्टीला कुठेतरी जाण नाही आहे, म्हणून मग माझ्यासारखे कार्यकर्ते अशा या बाजूचे निर्णय घ्यायला भाग पाडतात किंवा असे निर्णय घेतात. म्हणून हे सगळं थांबवण्यासाठी किंवा आध्यात्मिक जो तुम्ही विषय म्हटला, अध्यात्माच्या जो विषय मूळ मुद्दा जो आहे, अध्यात्मावर टीका टिप्पणी कोण करू नये. कोणाच्या जातीवर, कोणाच्या धर्मावर, कोणाच्या देवावर हा अधिकार तुम्हाला संविधानानं दिलेला नाही. तुम्हाला तुमचा काय, तुम्हाला राजकीय सामाजिक तुम्हाला टीका टिप्पणी करायची आहे त्या करा, पण एखाद्याची अवहेलना करणं, एखाद्याच्या बाबतीत धार्मिक एखाद्यावर वाच्य करणं हे संविधानानं अधिकार दिलेला नाही आणि याच्या बाबतीत कठोर कारवाई होऊ शकते. आणि हे पुढे येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, मी खास करून नेत्यांनी म्हणायला अर्धे जास्त नेते जबाबदार आहेत, हे सगळे नेते करतात, कार्यकर्त्यांना हुसकून लावून देतात आणि हे सगळं थांबलं पाहिजे. आणि यासाठी आम्ही सुद्धा येणाऱ्या दिवशी येणाऱ्या काळात प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही सुद्धा तुमच्या माध्यमातून हे सगळं लोकांपर्यंत अशा पद्धतीची भूमिका पोहोचवाल अशी आशा आहे.
एक तुम्हाला असं वाटत नाही की वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये जे देवेंद्र भुयार जे नाव घेतलं जात होतं ते आज कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये, युवकांमध्ये या नावाला कुठेतरी विसर पडत आहे असं वाटत नाही का तुम्हाला? जातात एक शेवटचा प्रश्न.
पहा, तुम्ही वारंवार वारंवार त्याच विषयाकडे येता. मी स्पष्ट सांगून देतो की देवेंद्र भुयारांची राजकीय कारकीर्द हे त्यांच्या ठिकाणी त्यांची वैयक्तिक आहे आणि मी त्यांच्याकडून जो दिलेला राजीनामा आहे हा मी त्यांच्या त्यांची विचारधारा मला पटली नाही म्हणून मी राजीनामा दिला. आता साधं समीकरण आहे, ऋषिकेश राऊत सारखा एक बारा तेरा वर्ष जो खांद्याला खांद्याला कलावून काम करणारा कार्यकर्ता जर त्याच्यावर ही वेळ येते आहे तर याचं आत्मपरीक्षण करणं ही त्यांची गरज आहे. याच्यावर मी भाष्य करावं इतपत मी मोठा नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही युवकांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी काय चांगलं करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचं ते त्यांची राजकीय कारकीर्द, त्यांचं राजकीय जे हे असेल ते त्यांना त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, काही अडचण नाही.
सर, पाच तारखेच्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? म्हणजे पाच तारखेला कार्यक्रम आहे राष्ट्रवादी पक्षाचा, आपण सुद्धा प्रवेश करणार आहेत. आपल्या प्रवेशासंदर्भात काही विविध मान्यवर मंडळी सुद्धा या वरुड नगरीमध्ये येणार आहेत, काय सांगू शकाल?
पहा, पाच तारखेचा जो कार्यक्रम आहे हा <clears throat> फार ह्या मतदारसंघाला एक वळण देणारा कार्यक्रम कार्यक्रम ठरणार आहे. कारण मतदारसंघामध्ये मी म्हणजे स्पष्ट बोलतोय, भैयासाहेब देशमुख यांची माफी मागून हे शब्द बोलतोय वापरतो की ज्या वेळेला मतदारसंघामध्ये असे राजकीय निवडणुका येतात, राजकीय जेव्हा जेव्हा काही असे प्रकार मोठमोठे ज्यावेळेस असं काही घडतंय त्यावेळेस भैयासाहेब देशमुख संपले, भैयासाहेब देशमुखांचं वय झालं, भैयासाहेब देशमुख आता पंचवीस कार्यकर्त्यापुरते मर्यादित राहिले, अशा अनेक टिप्पण्या टीका टिप्पण्या विरोधकांकडून होत असते. पण त्याचं मी तुम्हाला खरं कारण सांगतो, भैयासाहेब देशमुख हा माणूस शरीरानं जरी थकले असले, थकले नाही पण जरी तुम्ही ते गृहीत धरत असाल, पण तो माणूस विचारानं आजही तुमच्या शंभर पट समोर आहे. याचं मी उदाहरण, कारण मी माझी आमदारासोबत काम केलेलं आहे, माझ्या आमदारांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, म्हणून हे जे सगळं मी डोळ्यांना त्यांच्यासोबत जे कार्य कार्यक्रम पाहिलेला आहे, म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये भैयासाहेब देशमुख, शरदचंद्र पवार गट हा जी विचारधारा आहे, ही जे एक म्हणजे पेटती जी ज्योत आहे, हे मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या प्रश्नावर भांडत, शेतकऱ्यांना न्याय देत, गोरगरिबांना न्याय देत कसं चांगल्या पद्धतीनं उभं करता येईल यासाठी मी प्रामाणिकपणे सुईच्या टोकापासून नखाई शेंड्यापर्यंत सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, ज्यांनी ज्यांनी हे शब्द वापरले किंवा ज्यांनी ज्यांनी जे जे लोक म्हणत असतील भैयासाहेब देशमुख संपले, त्यांनी एक त्यांना माझं एक खुलं आव्हान म्हटलं तरी चालेल की तुम्ही फक्त आता सुरुवात झाली, आता नव्यानं माझ्यासारख्या हजारो तरुणांचा प्रवेश, म्हणजे पाच तारखेला फक्त एकटा ऋषिकेश राऊतचा प्रवेश नाही, अनेक माझ्यासोबतचे जे जे सहकारी माझ्यावर विश्वास ठेवला, जे जे माझ्यासोबत होते, ज्यांनी ज्यांनी मला साथ दिली, ज्यांनी ज्यांनी मला घडवण्यासाठी प्रयत्न केले, ते सर्व सहकारी आमच्यासोबत पाच तारखेला प्रवेश करणार आहेत. त्यांच्या विचारात तळा नाही जाऊ द्यायचा, शेतकऱ्याच्या विचाराला तळा नाही जाऊ द्यायचा, विद्यार्थ्याच्या प्रश्नाला तळा नाही जाऊ द्यायचा. जे जे काही चांगलं करता येईल ते ते भैयासाहेब देशमुख यांच्या बॅनरखाली, यांच्या विचाराखाली, यांच्या शरदचंद्रजी पवार गट यांच्या विचाराखाली आम्ही येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष, हा नेता चांगल्या ताकदीनिशी पुढे नेणार आहोत.
सध्या निवडणुकीचे वारे सुरू झाले आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या काही दिवसात सुरू लागणार आहे असं बोलल्या जात आहेत. तर असं सुद्धा बोललं जाते की निवडणूक जवळ आल्यामुळे बा हे जे पक्ष प्रवेश आहे, पक्षांतर प्रवेश आहे किंवा पक्षातून जे हकलपट्टी आहे हे सुरू असतात, समजून घ्या. तर निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून तर आपला असा प्रवेश नाही, असं तर काही आहे का सर?
पहा काय होते, मला तरी हा प्रश्न पडलाच की तुम्ही हे म्हणजे तिथं पोहोचालाच म्हणून मी तुमचा तो पॉईंट क्लिअर करून देतो. मी शेतकऱ्याच्या घामातून तयार झालेला, मुळातून तयार झालेला कार्यकर्ता आहो. निवडणुका येत राहतील, निवडणुका जात राहतील. मी ठरवलं की भैयासाहेब देशमुख यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे, यांच्यासोबत आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचं आहे. आता गेली दहा बारा वर्ष आपण चळवळीमध्ये काम केलेलं आहे शेतकऱ्यासाठी. आपण तुम्ही आठवा, तुम्ही बॅकमध्ये जा, ह्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर खरोखर असं वाटते की आपण शेतकऱ्यासाठी काम केलेलं आहे. पण निवडणूक आपण काही दादा राजकीय कारकीर्द घेऊन, म्हणजे आपल्या घरात काही कोणी म्हणजे राजकीय वारसा चालवणारा कोणी नाही आहे. म्हणजे आपण आज आज इथपर्यंत पोहोचलो, उद्या जरी संपलो तर आपलं काय वाकडं होणार आहे. म्हणजे ह्या सगळा विचार घेऊन म्हणजे आपण पुढच्या दिशेनं काम करणारे लोक आहोत. राहिलं निवडणूक, तर निवडणूक हे येत राहतील, निवडणुका जात राहतील. मी असं कुठल्याही प्रकारे काही ठरवलं नाही, पण भैयासाहेब देशमुखांचा जो आदेश राहतील तो आदेश माझ्यासाठी अंतिम आदेश असेल. निवडणूक हे म्हणजे पाच वर्षासाठी आहे, पण त्यांच्यासोबत काम करण्याचा जो निर्णय आहे हा मी येणाऱ्या पुढील काळासाठी घेतलेला आहे. त्यामुळं हा जो विषय आहे निवडणूक निवडणूक हा विषय मी त्यांच्यावरती सोपवलेला आहे. म्हणून लोकांनी, शेतकऱ्यांनी किंवा समाजाने सुद्धा असा भ्रम धरू नये की येणाऱ्या काळामध्ये हा निवडणूक लढत, जर भैयासाहेबांनी ती संधी दिली तर आपण निवडणूक लढायची, नाही लढायची संधी दिली तर आपण प्रामाणिकपणे काम करत राहायचं. कारण आपला जन्मच त्यासाठी झाला आहे, आपला वारसा, आपला आपल्या वारसा राजकीय वारसा थोडी आपला राजकीय वारसा पुढे न्यायचा आहे. म्हणून काम शेतकऱ्यासाठी काम करायचं आहे, विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबांसाठी काम करायचं आहे, या दिशेनं पूर्णतः ठरवून हा निर्णय मी घेतलेला आहे.
खरंच म्हटलं जाते, बोललं जाते की राजकारणामध्ये कोणीच व्यक्ती लहान नाही, कोणीच व्यक्ती मोठा नाही. राजकारणामध्ये वयाची मर्यादा नसतात, परंतु त्या व्यक्तीचं काम काम पाहिलं जाते. मतदारसंघातील नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये तो व्यक्ती, त्या व्यक्तीची प्रतिमा कशी आहे हे पाहिलं जाते. आज वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये हर्षवर्धन देशमुख यांची प्रतिमा पाहिल्या जाते. त्यांचे कार्यकर्ते आजसुद्धा आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्याच विचाराला प्रेरित होऊन आज असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्ष पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. आणि एक निष्ठावंत व्यक्ती म्हणून जर हर्षवर्धन देशमुख दादा यांची ओळख आहेत, कारण की ते सुरुवातपासून शरदचंद्र पवार गटासोबत जुळले, शरदचंद्र पवार साहेबासोबत आहेत आणि ते आजसुद्धा शरद शरदचंद्र पवार साहेबासोबत आहेत. त्यांच्याच आज या कार्याला प्रेरित होऊन आज ऋषिकेश दादा राऊत हे हे सुद्धा आज या शरद शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करत आहे. सोबतच येत्या पाच तारखेला असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन काठीवाडा सभा सभागृहामध्ये होणार आहे. परंतु आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची मुलाखत म्हणजे ऋषिकेश दादा राऊत हे जे यांची जे प्रतिमा होती वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये एक शेतकरी पुत्र म्हणून त्यांची ओळख होती. आदरणीय माजी आमदार देवेंद्रदादा भुयार यांच्यासोबत त्यांनी काम केलं आहे, परंतु त्यांच्या का त्यांच्या कामात कुठेतरी काय नेमकं त्यांची काय कुठेतरी नाराजी झाली, आज त्यांच्या कामावर कुठेतरी ते खुश नसल्यामुळे आज त्यांनी बोलून दाखवलं आहे की मला शेतकऱ्यासाठी काम करायचं आहे आणि शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याचा आवाज म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहिला आहे. त्याच्यामुळे आज ते त्या विचाराला प्रेरित काम करणार आहे. नेमकं त्यांची समोरील वाटचाल काही सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.